आजचा जो रोड शो होतोय मुरली अण्णांच्या प्रचारार्थ मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित आहे, DCM असतील, CM असतील, फडणवीस साहेब आहेत, सगळे उपस्थित आहे. कशा पद्धतीने वातावरण आहे आजचं?
पुण्यातलं वातावरण अतिशय उत्साही आहे. मुरली अण्णा मोहोळांनी महापौर म्हणून या शहरामध्ये जे काम केलेलं आहे, विशेषतः कोरोना काळात हे कुटुंबाप्रमाणे त्यांनी पुणे जपलेलं आहे. त्यामुळे पुणेकरांचा मुरली अण्णांवरती विश्वास आहे आणि मला वाटतं त्या विश्वासामुळे आजची सगळी जी काही गर्दी आहे ती त्यासाठीच आहे. आणि खात्रीने मुरली अण्णा फार मोठ्या लीडने कदाचित महाराष्ट्रात पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नंबरमध्ये मुरली अण्णा निवडून येतील.
आता हेमंत रासनेंची बातचीत झाली, त्यांनी विश्वास व्यक्त केला की 5 लाखांनी निवडून येतील. तुमचं काय मत आहे, साधारण कितीची लीड असेल मुरली अण्णांची?
निश्चितपणाने लीड असेल. आता आकडे सांगता जरी नाही तरी मी सांगतो, महाराष्ट्रात पहिल्या 3 मध्ये मुरली अण्णा नक्की असतील.
काय निर्धार केला भाजप कार्यकर्त्यांनी? यंदा मुरली अण्णांच्या प्रचारात संपूर्ण भाजप मैदानात उतरलेली आहे. काय निर्धार केला, लोकांपुढे कोणते मुद्दे घेऊन जात आहे?
तर आपल्या सर्वांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टी ही जनतेचे मुद्दे घेऊन, विशेषतः शेतकऱ्यांचे मुद्दे घेऊन, गरिबांचे मुद्दे घेऊन, मोदीजींनी तर सांगितलंय आता जातीपाती नाही, युवा, गरीब, महिला आणि शेतकरी या 4 घटकांसाठी मोदी सरकार जे काम करते ती भारतीय जनता पार्टीची नीती आहे आणि मला वाटतं सगळे कार्यकर्ते हे त्यासाठी निश्चितपणे झटून काम करतायत.
समोर दोन उमेदवार आहेत, काँग्रेस आहे रवींद्र धंगेकर आहेत, तर आपण वंचित बहुजन आघाडीकडनं वसंत मोरे आहेत. कसं पाहताय दोन उमेदवारांकडे, काय आव्हान असेल?
नाही, दोघांचंही आव्हान नाहीये, कारण ही लोकसभेची निवडणूक आहे, मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठीची निवडणूक आहे. त्यामुळे लोकांना माहिती आहे की उद्या पंतप्रधान मोदी होणार असतील तर त्यांच्या पाठी आपला माणूस हा हात मागे करणारा पाहिजे. म्हणून पुणेकरांनी निर्धार केलेला आहे की या वेळेला खासदार म्हणून मुरलीधरांना मोहोळच विजयी होतील.